राज्यातील महायुती सरकारनं गेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेची प्रचंड चर्चाही झाली. विरोधक सातत्यानं या योजनेवर टीका करतायत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीनं पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आश्वासनही दिलं, परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित शाश्वती नसल्याचं म्हटलं जात आहे. यातच आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचं लक्ष लागून आहे. काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक्सवर पोस्ट करून माहिती दिली होती. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित येत आहे. इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं. लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आलेले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचं लक्ष लागून आहे. एकाही पात्र बहिणीला या योजनेतनं वगळण्यात आलं नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय, आमचं म्हणणं आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजनाही त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थाअर्थी काहीही संबंध नाही, कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असं काही असेल तर 500 रुपयांची योजना न घेता 1500 रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे, हे आपण लाडक्या बहिणींवर सोपवलंय. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी हा 7 मार्च 2025 ते 12 मार्च 2025 या कालावधीत वितरित करण्यात आला आहे. सर्व पात्र लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे.